आहे. फसवल्यामुळं त्यांना त्यांच्या विरोधात आज आम्ही रस्ता रोको जाम आंदोलन करायला लागलेलो आहोत. ह्याच्यानंतर सुद्धा शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, लाडक्या बहिणीच्या जर समस्या ह्यांनी नाही सोडल्या तर ह्यांना आम्ही जिल्ह्यात सुद्धा फिरून देणार नाहीत. ह्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
दारात आलो होतो, त्यांना काल फोनही केला होता, पण विजयराजाकडून साहेबाकडून जी आम्हाला अपेक्षा होती ती आमची अपेक्षा फोल ठरलेली आहे. या ठिकाणी त्यांनी खरं तर बाहेर यायला पाहिजे.
महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याला फसवणाऱ्या महाराष्ट्र सरकार.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून आज भव्य आंदोलन करण्यात आलं. यामध्ये बीडच्या साठे चौकामध्ये देखील चक्काजाम आंदोलन करून या ठिकाणी सरकारविरोधात मोठ्या घोषणाबाजी केल्या आहेत. नेमकं या घोषणाबाजी कशासाठी, काय म्हणतायत जिल्हाप्रमुख गणेश वरेकर, पाहूया. आंदोलन करतायत, काय नेमकं मागण्या आहेत?
आज ह्या लबाड सरकारचं लबाड आमंत्रण आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब त्यांच्या आदेशानुसार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्यांनी साफ पूर्ण जनतेला फसवलेलं आहे. फसवल्यामुळं त्यांना त्यांच्या विरोधात आज आम्ही रस्ता रोको जाम आंदोलन करायला लागलेलो आहोत. ह्याच्यानंतर सुद्धा शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, लाडक्या बहिणीच्या जर समस्या ह्यांनी नाही सोडल्या तर ह्यांना आम्ही जिल्ह्यात सुद्धा फिरून देणार नाहीत. ह्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत.
आज आंदोलन कशा पद्धतीने केलं आहे?
आज आम्ही चक्काजाम आंदोलन हे केलं आहे आणि ह्याच्यानंतर विजयराजे पंडित सत्तेतले आमदार आहेत, त्यांना सुद्धा आम्ही जागा जागा करण्यासाठी निवेदन द्यायला आम्ही चाललेलो आहोत.
हा चक्काजाम अर्धा तास चालला. मात्र या चक्काजामनंतर थेट हा मोर्चा सत्ताधारी पक्षातील आमदार विजयसिंह पंडित यांच्या निवासस्थानापर्यंत आला. यामध्ये देखील त्यांच्या घोषणाबाजी देखील होताना पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर ढोल ताशाच्या गजरात या निवासस्थानी त्यांनी ठाण मांडला. मात्र 20 मिनिटं चर्चासत्रानंतरही विजयसिंह पंडित या आंदोलनाला भेट देण्यास नाही आले. मात्र त्यांच्या PAकड शेवटी हे निवेदन देऊन हे आंदोलन या ठिकाणी समाप्त झालेलं आहे. मात्र या ठिकाणी हे आंदोलक या ठिकाणी नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत.
साहेब ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार अख्ख्या राज्यामध्ये या महाराष्ट्र सरकारने केलेल्या फसव्या घोषणाच्या विरोधात आज चौकट चक्काजाम आंदोलन होत आहे. त्या अनुषंगानं आम्ही या साठे चौकामध्ये जिल्हा प्रमुख गणेश भाऊ वरेकर आणि सर्व आम्ही पदाधिकाऱ्याच्या नेतृत्वात या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आम्हाला सांगितलं होतं की या राज्यातल्या, या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या जो कोणी सत्ताधारी आमदार असेल त्या आमदाराच्या घरी जाऊन किंवा कार्यालयात जाऊन तुम्ही तुमचं निवेदन द्या.
त्या अनुषंगानं आम्ही आज आपले विजयराजे पंडित हे गेवराई मतदारसंघाचे सत्ताधारी आमदार आहेत, ते त्यामुळं आम्ही त्यांच्या आज दारात आलो होतो. त्यांना काल फोनही केला होता, पण विजयराजाकडून साहेबाकडून जी आम्हाला अपेक्षा होती ती आमची अपेक्षा फोल ठरलेली आहे या ठिकाणी. त्यांनी खरं तर बाहेर यायला पाहिजे होतं, पण ते आले नाहीत. असो, त्यांनी आता तरी त्यांच्या PAकडे आम्ही जिल्हा प्रमुख आणि आम्ही सगळ्या पदाधिकारी निवेदन दिलेलं आहे. आता तरी तुम्ही ते निवेदन घ्या आणि तुमच्या मुख्यमंत्र्याला, तुमच्या उपमुख्यमंत्र्याला, मंत्र्याला, सगळ्याला हे जागरूक करून ह्या मागण्याची पूर्तता करायला हवा, एवढंच माझं या ठिकाणी.
या सत्ताधारी महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?